Thane Lok Sabha मतदारसंघात महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या नावाची जाहीर घोषणा झाल्यानंतर नवी मुंबईच्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आज राजीनामा दिल्याची बातमी समोर येते. शिवसेना शिंदे गटाचे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार नरेश म्हस्के हे उमेदवार म्हणून मान्य नसल्याचं पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. संजीव नाईक सक्षम उमेदवार असताना नरेश म्हस्के यांना उमेदवारी का, असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. निवडणुकीत म्हस्के यांचं काम करणार नाही असा भाजप पदाधिकाऱ्यांनी आक्रमक असा पवित्रा घेतलाय. आमदार गणेश नाईक यांच्यासमोर पदाधिकारी यांनी आक्रोश केलाय. आमदार गणेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली क्रिस्टल हाऊस येथे भाजपाचे माजी नगरसेवक व पदाधिकाऱ्यांची बैठक सुरू असतानाच ठाणे लोकसभा मतदारसंघाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटाचे उमेदवार नरेश म्हस्के हे क्रिस्टल हाऊस येथे पोहोचले. यावेळी त्यांच्या समवेत माजी आमदार रवींद्र फाटक, आमदार प्रताप सरनाईक व भाजपाचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले हे उपस्थित होते. मात्र एकीकडे त्यांची नाईक यांच्याशी चर्चा सुरू असताना दुसरीकडे मात्र पदाधिकाऱ्यांचा आक्रोश व रोष पाहायला मिळत होता. या आक्रोशातील वातावरण क्रिस्टल हाऊस येथे संपूर्ण पाहायला मिळत होते. यावेळी भाजप पदाधिकाऱ्यांची भेट न घेता उमेदवार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक व आमदार प्रताप सरनाईक यांना क्रिस्टलच्या मागच्या दाराने ठाण्याकडे रवाना व्हावं लागलंय.